प्रत्येक क्रीडा प्रकार आपल्याला खूप काही शिकवतो. प्रतिस्पर्धी खेळाडू आणि पंचांचा आदर, शिस्त, यशासाठी कठोर मेहनत, सांघिक भावना अशा अनेक बाबी, खास करून अडचणींना न घाबरता जिद्दीनं त्यांचा मुकाबला करण्याची संघर्षवृत्ती केवळ खेळातूनच विकसित करता येते. त्यामुळं खेळाची कौशल्य तर शिकाच, पण खेळातून मिळणारी जीवन कौशल्यही आत्मसात करा, असा सल्ला राष्ट्रीय फुटबॉल खेळाडू सौरभ पाटील यांनी दिला. गडहिंग्लजमधील युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि रावसाहेब अण्णा कित्तूरकर विश्वस्त संस्थेमार्फत उन्हाळी फुटबॉल प्रशिक्षण शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि रावसाहेब अण्णा कित्तूरकर विश्वस्त संस्थेमार्फत उन्हाळी फुटबॉल प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. कित्तूरकर विश्वस्त संस्थेचे प्रमुख अरविंद कित्तूरकर यांनी फुटबॉलला किक मारून शिबिराचं उद्घाटन केलं. संतोष ट्रॉफी गाजवलेले राष्ट्रीय फुटबॉल खेळाडू सौरभ पाटील यांनी उपस्थित खेळाडूंना मार्गदर्शन केलं. मुलांच्या बौद्धिक विकासाबरोबरच त्यांचा शारीरिक विकास होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी त्यांचा जास्तीत जास्त वेळ मैदानावर जाणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी अशा फुटबॉल प्रशिक्षणाच्या माध्यमातून मुलांचा शारीरिक विकास होण्यास मदत होईल, असं पाटील यांनी नमूद केलं. दरम्यान आठ वर्षापासून ते वरिष्ठ गटापर्यंत सर्व फुटबॉलपटूंचा विकास व्हावा यासाठी युनायटेडचे उपक्रम सुरू आहेत. खेळाडूंनी त्याचा फायदा उठवावा, असं आवाहन सुरेश कोळकी यांनी केलं. दरम्यान शालेय विद्यार्थ्यांना मैदानी खेळाची आवड निर्माण करण्यासाठी दरवर्षी या शिबिराचं आयोजन करत असल्याचं युनायटेडचे सचिव दीपक कुपन्नावर यांनी सांगितलं. एम आर हायस्कूलच्या मैदानावर दहा दिवस मोफत असणाऱ्या या शिबिरात एकशे पन्नास नवोदित खेळाडू सहभागी आहेत. समन्वयक सागर पोवार, यश पाटील, तानाजी देवेकर, ओमकार सुतार, अनिकेत कोले, मल्लिकार्जुन बेल्लत, खजिनदार महादेव पाटील यांच्यासह खेळाडू उपस्थित होते.